आरक्षणचा वनवास संपवला, आज मुंबईकडे निघालेला आहे लाखो जनसमुदाय. एक मराठा लाख मराठा.
अजून आपल्या सोबत काही लोक आहे. तुम्ही कुठून आले आणि काय नियोजन केलं होतं तुम्ही मुंबई जाण्यासाठी?
साहेब, मी या ठिकाणी एक मराठा लाख मराठा मोर्चासाठी या ठिकाणी आम्ही सर्व मराठा बांधवांसाठी या ठिकाणी आमचं आवारे कंस्ट्रक्शन अँड डेव्हलपर या नावाने व्यवसाय चालू आहे. तरी सुद्धा आम्ही या ठिकाणी 4 ते 5 हजार लोकांची जेवणाची, राहण्याची, नाश्त्याची सर्व सुविधा केलेली होती. आमचे सर्व मित्र परिवार, आमचे 400-500 ग्रुप होता, तर आम्ही सर्वजणांनी या ठिकाणी खूप मोठा नियोजन केलं होतं.
वेगवेगळे भागातून पण लोक आलेले आहे आणि जे जे रॅली आहे मुंबई जाण्यासाठी, त्या तुम्ही कुठून आले काका?
आम्ही अर्धापूर तालुक्यातून शेलगाव आलो. माझं नाव देवराव उत्तमराव राजगुरे. आम्ही अर्धापूर तालुक्यातून आलेलो आहे. आम्ही जवळजवळ 700 लोक आलो टप्प्याटप्प्यानं. आता आमच्या सोबत 200-250 लोक आहेत आणि अजून टप्प्याटप्प्यानं आले वाटण आहेत काही, असे मिळून 700 लोक आम्ही शेलगावहून आलो आहेत. मनोज जरांगे पाटलाला पाठबळ देण्याकरता जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही, मनोज जरांगे पाटलाला सोडणार नाही, अशा आमची भरपूर पाठिंबा आहे शेलगावकर गावकऱ्याच्या वतीनं. मनोज जरांगे पाटलाला भरपूर साथ देण्याकरता आम्ही तिथून आलो आहे.
काय काय नियोजन केला होता तुम्ही?
मनोज जरांगे पाटलाकरता आम्ही गावकरी मंडळीनं आम्हाला पाठबळ दिलं आहे. जा तुम्ही मुंबईला, आम्ही म्हणलो गावकऱ्याच्या वतीनं सगळ्या आम्ही तिथून निघालो आहे आणि तिथून पाटलाला पाठबळ देण्याकरता आलो आहे.
आपल्यासोबत अजून काही लोक आहे. काय म्हणणं आहे तुमचं? ते मनोज जरांगे पाटील आता मुंबईकडे जात आहे.
मी भास्कर मोटकर राहता तालुक्याच्या वतीने आलेलो आहे. मी शिवसेनेचा पदाधिकारी असून मी 4 महिन्यापूर्वी माझ्या पदाचा तालुका प्रमुख पदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यापासून कुठला नेता नाही, कुठला पक्ष नाही, फक्त जरांगे पाटील आणि आरक्षणावर मी काम करीत आहे. त्या निमित्ताने या दिंडीसाठी नाश्ता म्हणून आम्ही 3000 बिस्किटचे बॉक्स आणलेले आहे. त्याचबरोबर राहता तालुक्यामधून 1500च्या आसपास पब्लिक आलेली आहे व आम्ही मुंबईला जाणार आहे आज जरांगे पाटलासोबत. व जसे मुंबई महाराष्ट्राला मिळण्यासाठी 105 जणांचं बलिदान दिलं, त्याचप्रमाणे आज आरक्षण मिळण्यासाठी जेवढे हुतात्म्यांचं बलिदान लागणार आहे त्यापेक्षा काही मराठा आज इथं बलिदान करायला तयार आहे. या गोष्टीची सरकारने नोंद घ्यावी व लवकरात लवकर आरक्षण द्यावं. रस्त्यातच जर आरक्षण मिळालं तर आम्ही गुलाल घेऊन परत येऊ आणि कुठलीही जनतेची आम्हाला अडवणूक करायची इच्छा नाही. इच्छा नसताना आज आम्हाला या लढ्यात भाग घेण्याची वेळ आली व लोकांची काही आमच्याकडून अडचण होत असेल तर मी मराठा समाजाच्या वतीने माफी मागतो व आमच्याकडून कुठलाही अडचण होणार नाही याची आम्ही खबरदारी घेणार आहोत. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे लोक आहे, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही कोणत्याही प्रकारची प्रॉब्लेम करणार नाही. अजून आपल्यासोबत काही लोक आहे जे वेगवेगळे भागातून आहे. सध्या माझ्यासोबत जे व्यक्ती आहे ते महाराष्ट्राचे जे बॉर्डर आहे तिथून राहतो. काय सांगाल तुम्ही, मराठा आरक्षणासाठी इथे आलेले आहे?
खरखरच मी तुमचं या मुंबई तकचं खरखरच या सकल मराठा समाजातर्फे महाराष्ट्राच्या तुमचं मनस्वी धन्यवाद देतो, कारण की तुम्ही वेळातला वेळ काढून आम्ही ज्या दिवशी आंतरवाली सराटीला 19 तारखेपासून त्या दिवशीपासून तुम्ही आमच्या दखल घेवलात मराठा समाजाच्या आरक्षणाची, तर तुमचं पहिल्या प्रथम धन्यवाद देतो. आणि मी नांदेड जिल्ह्यातून देगलूर तालुक्यातून सुगाव गाव या गावचा रहिवासी असून मराठा आरक्षणाच्या संदर्भात मनोज जरांगे पाटलाच्या समर्थनात आलेलो आहोत. आणि येताना आम्ही सर्व आमच्या गावकऱ्यांचा, सुगाववासियाचा, देगलूर तालुक्याचा आम्हाला पाठिंबा आहे. आणि आम्ही फक्त अगोदर एक 20-25 जण आलेलो आहेत आजपर्यंत आणि याच्या पाठीमागं 200
20-25 लोक आलेले आहे. तर काय नियोजन केलं होतं तुम्ही गाडीचा ते पैदल चालण्याचं?
आमच्या गावातून एक ट्रक बांधण्यात आलेला आहे आणि आमच्या गावकऱ्याच्या वतीनं सगळे जमा करून किंवा आमच्या मराठा समाज बांधवाचे जे घरी बसलेले मराठा समाज आहेत, एकुलते एक आहेत जे कामात व्यस्त आहेत, त्यांनी या आम्हाला कार्यक्रमाला म्हणजे जाण्यासाठी आर्थिक व्यवस्था केलेली आहे. आणि तसेच आमच्या गावातून गहू, तांदूळ, ज्वारी, ज्वारीचं पीठ व सगळं जे खायला लागणारे आहेत, मिरचू असेल, हळद असेल, मीठ असेल, प्रत्येक मिठा मिरच्यापासून हळदीचं तेलापासून आम्हाला आमच्या गावकऱ्याने आम्हाला व्यवस्था केलेली आहे. आणि आतापर्यंत
आणि रास्त्यामध्ये पण जे मराठा बांधव आहे त्यांनी पण व्यवस्था केलेली आहे ना?
नाही, माझं ते सांगायला तुम्ही की आतापर्यंत आम्हाला आमच्या घरचं अन्न आणि काही करावं लागलं नाही. आतापर्यंत आम्ही आंतरवाली सराटीतून पासून अहमदनगर जिल्ह्यापर्यंत आलो आहोत, तरी पण आम्हाला कोणत्याच गोष्टीचा त्रास झाला नाही.
ते चुला जावलेला आहे होता का तुम्ही? जेवणासाठी काय तयारी केली होती का? तर तुम्हाला काय?
आमच्या तिथं चुली आणलोत, लाकडं आणलोत, सगळ्या व्यवस्था आणलोत, परंतु आतापर्यंत आमची म्हणजे आम्ही स्वतः काही करून खालो नाहीत. सगळं सकल मराठा समाजातर्फे या अहमदनगर जिल्ह्यामध्ये आलोत, तिथं पण व्यवस्था चांगल्या पद्धतीने झालेली आहे. आणि आंतरवाली सराटीचे जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने आमची व्यवस्था झाली आहे. पिठलं होतं, बेसन होतं, भाकर होतं, कांदा होता, लिंबू होता, प्रत्येक प्रत्येक जे आयटम होते जेवणाचे. कालच्या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यात पहिल्या जागी आल्याच्या नंतर पाटोड्याची भाजी होती. प्रत्येक गोष्टी लिंबापासून, लिंबाच्या लोणच्यापासून आंब्याच्या लोणच्यापर्यंत आम्हाला खायला भेटलेला आहे. आणि येताना आमच्या गाडीमध्ये कमीत कमी 5 डझन बाटल्या जमा झालेल्या आहेत. पुरी असेल, प्रत्येक प्रत्येक पिठला असेल, भाकर असेल आणि जे सुका आहे, चिवड्याचा प्रकार, पोह्याचा प्रकार आहे, ते पण आमच्या इथं मुंबईला जाण्यासाठी जर खाया पियाला व्यवस्था होईना गेली तर म्हणून आम्ही त्यांना राखून ठेवलेलं आहे खाण्यासाठी.
इथे बघू शकता तुम्ही की जे मनोज जरांगे आहे त्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी स्वागत पण होत आहे.